टेंभूच्या पाण्यासाठी आमरण उपोषण करणार DS Deshmukh. Kadegaon शहरात व आसपासच्या गावात मार्च, एप्रिल, मे महिन्यात उन्हाळ्यात दरवर्षी भीषण पाणी टंचाई निर्माण होते. टेंभू योजनेचे पाणी मिळावे यासाठी दरवर्षी आंदोलन करावे लागते. पाणी संघर्ष समितीचे अध्यक्ष श्री DS Deshmukh व शेतकरी कार्यकर्ते गेली 7 वर्ष आंदोलन करत आहेत. टेंभूची अपुरी कामे पूर्ण होण्यासाठी येत्या 26 ऑगस्टपर्यंत अंमलबजावणी करावी, अन्यथा 27 ऑगस्टपासून टेंभूच्या उर्वरित कामांचे ठोस निर्णय होईपर्यंत कडेगाव छत्रपती शिवाजी महाराज चौक इथं आमरण उपोषणास बसणार आहोत, असे निवेदन प्रांताधिकारी कडेगाव यांना देण्यात आले. निवेदनात असं म्हटलंय की टेंभू योजनेचे पाणी कडेगाव व गायकवाड तलावात बंदिस्त पाईपलाईनने मिळावे व लेखी दिलेले आश्वासन शासनाकडून मंजूर करावे. कडेगाव शहरातून कडेपूरला जाणाऱ्या कॅनॉलला बंदिस्त पाईपलाईन टाकावी. शिवाजीनगर तलावातून 9 नंबर दाऱ्यापासून माळवाडीला बंदिस्त पाईपलाईनने पाणी मिळावे. सुर्ली व कामती आवर्तनासाठी जादा शक्तीचे पंप बसवून तांत्रिक डिझाईन करून दोन्ही आवर्तने एकाच वेळी सुरू करावीत. नेरली, अपशिंग, शाळगाव, बोंबाळवाडी, कोतावडे, खंबाळे यांसह डोंगरी भागातील गावांना टेंभू योजनेचे पाणी बंदिस्त पाईपलाईनने पाणीपुरवठा वाटप समान करावे. कडेगाव शहरातील नागरिकांना पिण्यासाठी व खर्चासाठी उन्हाळ्यात पुरेसे व शुद्ध पाणी मिळणे, सुर्ली व कामती कॅनॉलचे 2020 साली निकृष्ट दर्जाचे झालेले अस्तरीकरण यावर उचित कारवाई करावी. याबाबत शासनाकडून ठोस निर्णय होईपर्यंत DS Deshmukh, Satish Garud, Jeevan Karkate, Rajendra Ghodke आमरण उपोषणाला बसणार आहेत व पाणी संघर्ष समिती शेतकरी कडेगाव भागातील ग्रामस्थ व्यापारी साखळी पद्धतीनं उपोषण बसणार आहेत. काही अनुचित प्रकार घडला तर शासन व टेंभू प्रशासन जबाबदार राहील, असं निवेदनात म्हटलंय. यावेळी पाणी संघर्ष समितीचे संयोजक अभिमन्यू वरुडे, माजी उपनगराध्यक्ष राजू जाधव, यात्रा कमिटी अध्यक्ष संतोष डांगे, संदीप देसाई, नगरसेवक दादासाहेब माळी, नितीन शिंदे, संजय तडसरे, प्रवीण करडे, शिराज पटेल, शशिकांत रासकर, प्रकाश गायकवाड, दीपक न्यायनीत, दत्तात्रय भोसले व पाणी संघर्ष समिती शेतकरी उपस्थित होते. Power Marathi news network.